आवाज काहीच येत नाहीये. जोरात आवाज आला पाहिजे. जय भीम. म्हणतात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्या जीवाचं रान केलं, तुम्हा मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, जनावरापेक्षाही बहत्तर आपली जिंदगी होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हा मला माणूस बनवले. खरं तर भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घरात असलाच पाहिजे आणि त्यांची पुस्तकं देखील आपण वाचली पाहिजे. खरं तर बाबासाहेबांनी आपल्यावर केलेले हे उपकार आहेत याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की म्हणून मला म्हणावेसे वाटते, भीमजी ने हमें बलवान बना डाला. बरोबर आहे का नाही ताई? शेवटी काकांना झोप आली का? नाही ना? ओ काका झोपू नका, नंतर झोपायचं ते तुम्हाला. भीमजी ने हमें बलवान बना डाला. अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का तो करिश्मा देखो. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला, राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच म्हणायचे, देशातला पहिला शूद्र राष्ट्रपती शिवाजी महाराज झालेले आहेत. कारण त्यांच्या राज्याभिषेकावेळी मनुवाद्यांनी त्यांना शूद्र म्हणून अपमानित केले आणि तीन एप्रिल रोजी कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे यांनी त्यांना दुधात विष देऊन त्यांचा विश्वासघात केला. संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण, नखशिखा, नायिका भेद असे ग्रंथ लिहिल्यामुळे मनुवादी व्यवस्थेने त्यांना मनुस्मृतीनुसार तप्त सईने डोळे फोडले, कान फोडले, जीभ कापली व हाता पायाची बोटे छाटून अंगाची साल काढून हाल हाल करून मनुस्मृतीनुसार मारले. खर तर अकराव्या शतकात एक महान हस्ती आपल्या भारतात आला होता आणि त्याने एक पुस्तक लिहिलेलं आहे, तहकीकात हे हिंद. या पुस्तकात त्याने उल्लेख केलेला आहे की त्या काळी फक्त उच्चवर्णीयांनाच संस्कृत वाचण्याचा, लिहिण्याचा, पाहण्याचा, शिक्षण घेण्याचा अधिकार होता. शूद्र अतिशूद्रांना तो अधिकार नव्हता आणि शूद्र अतिशूद्रापेक्षाही खाली महिलांना मानल्या जायचं. खर तर त्या महिलांना अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिलेले आहे. बाबासाहेबांनी रायगडाच्या पाय